5 रुपयापेक्षाही कमी खर्चात घरच्या घरी क्रीम तयार करा. चेहरा अजिबात फुटणार नाही, थंडीमध्ये चेहरा पांढरा दिसणार नाही. आणि हो, हा उपाय केल्यानंतर तुमची जी त्वचा आहे, सुरकुतलेले हात आहेत ते अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आत मऊ मुलायम होतील, कोमल होतील, चेहराही मऊ मुलायम होईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ॲलोवेरा जेल. इथे तुम्हाला कोरफडचा वापर करायचा नाही आहे, बाजारात जे मिळतं त्याच ॲलोवेरा जेलचा वापर करायचा आहे. साधारण 1 चमचा ॲलोवेरा जेल मी इथे घेतलेला आहे. कोणत्याही कंपनीचं ॲलोवेरा जेल तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल इथे ॲलोवेरा जेलच का घ्यायचं, कारण ॲलोवेरा जेलमध्ये अशी शक्ती असते जी तुमच्या त्वचेला खोलवर जाऊन स्वच्छ करते आणि यामुळे तुमचा जो कोरडा पडलेला चेहरा आहे त्याला एक प्रकारचा ओलावासुद्धा मिळेल. बऱ्याचदा काय होतं, थंडीमध्ये चेहरा काळवंडतो, चेहऱ्यावरती टॅनिंग होतं, तर अशा वेळेला तुम्ही ॲलोवेरा जेलचा वापर जर चेहऱ्यासाठी केला तर तुमच्या चेहऱ्याचा संपूर्ण काळेपणा निघून जाईल, चेहऱ्यावर आलेल्या सुरकुत्याही कमी व्हायला मदत होईल. आता थोडंसं मिक्स करून आपल्याला हे ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. दुसरा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, जी त्वचेसाठी वापरली जाते. कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला ही सहज मिळेल. आता या व्हिटॅमिन ईचं काम काय आहे? बऱ्याचदा वातावरण जसं जसं बदलतं तसा काही रॅडिकल्सचा आपल्या चेहऱ्यावरती दुष्परिणाम होतो, आपला चेहरा खराब व्हायला सुरुवात होते. तर अशा रॅडिकल्सशी लढण्यासाठी व्हिटॅमिन ई फायदा करते. ती एक प्रकारची प्रतिकारशक्तीच असते आपल्या चेहऱ्यासाठी. व्हिटॅमिन ईचा जर तुम्ही नियमित वापर केला चेहऱ्यासाठी तर तुमचा चेहरा कोमल मुलायम व्हायला सुरुवात होईल. आणि बऱ्याचदा काय होतं, चेहरा वेळेआधी म्हातारा दिसायला लागतो, तर तेही थांबेल. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुलाबजल. गुलाबजलच्या ऐवजी तुम्ही घरातली आणखीन एक वस्तू वापरू शकता जर तुमच्याकडे गुलाबजल नसेल तर, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेलच. आता गुलाबजलमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यामध्ये जो कोरडेपणा आलेला आहे तो कशामुळे येतो, आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर कमी पडलं की चेहरा कोरडा पडतो, तर ते मॉइश्चर प्रोव्हाइड करण्याचं काम इथे गुलाबजल करणार आहे. अर्थातच गुलाबजलच्या वापरामुळे गुलाबासारखा फ्रेश टवटवीत चेहरा तुम्हाला मिळेल. आता तिसरं काम आपल्याला खूप फास्ट करायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं फास्ट करायची आहे ही प्रोसेस आणि मग तुमची क्रीम तयार होणार आहे अगदी 2 मिनिटांमध्ये. थोडंसं फास्ट एका डायरेक्शनमध्ये फेटल्यानंतर ही क्रीम तयार झालेली आहे अगदी 5 रुपयापेक्षाही कमी खर्चामध्ये. आणि या क्रीमचा फायदा तुम्हाला असा होईल, बाजारातलं कोणतंही मॉइश्चरायझर एवढ्या स्पीडने काम करणार नाही, एवढ्या स्पीडने ही क्रीम काम करते आणि तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आतच कमी होतील. दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचा चेहरा मऊ मुलायम कोमल झालेला असेल. तुमच्या हातावरती सुरकुत्या जर आल्या असतील थंडीमुळे तर तुम्ही हातांसाठी पायासाठी याचा वापर बिनधास्त करू शकता. अगदी 100% तुम्हाला फायदा होईल. आता ज्यांच्याकडे गुलाबजल नाही त्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये खोबरेल तेल असतं जे आपण केसांसाठी वापरतो, कोकोनट ऑइल, ते तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा टाकू शकता. आणि हो, तुम्ही ही क्रीम आठवड्याभरासाठी बनवून ठेवू शकता. नॉर्मल टेम्परेचरला ठेवलं तरीही चालेल, रेफ्रिजरेटरमध्ये ठेवली तरीही चालेल. तुम्ही बघू शकता की क्रीम किती सहज आपल्या त्वचेमध्ये मिसळत आहे. अगदी कमी खर्चात घरगुती साहित्यात तयार झालेली ही क्रीम आपल्याला 100% फायदा करणार आहे. पहा, या हाताच्या त्वचेमध्ये किती बदल झाला आहे. आता ही क्रीम कधी लावायची? रात्री झोपताना तुम्ही ही क्रीम लावून झोपू शकता. त्यानंतर चेहरा वॉश करायची गरज नाही, सकाळी डायरेक्ट तुम्ही आंघोळ करू शकता. मॉइश्चरायझरचं काम ही क्रीम करणार आहे. उत्तम असा पर्याय आहे थंडीसाठी. कितीही सुरकुत्या पडलेले हात असू द्या, कितीही पांढरा झालेला थंडीमुळे फुटलेला चेहरा असू द्या, अगदी मऊ मुलायम कोमल तर होणारच आहे. शिवाय तुमच्या त्वचेवरचं टॅनिंग, काळेपणा घालवण्याचं कामही ही क्रीम 100% करेल. तुम्हाला या क्रीमच्या वापरामुळे पहिल्या दिवशीच फायदा झाला का नाही हे मला कमेंटमध्ये आवर्जून येऊन सांगा. आता ही जी क्रीम आहे ती आपण असं एखाद्या छोट्या बरणीमध्ये स्टोअर करू शकतो, डबीमध्ये ठेवू शकतो. मी फक्त 3 दिवस पुरेल एवढी क्रीम तयार करून ठेवली आहे. तुम्ही आठवड्याभराची क्रीम तयार करू शकता. जर तुम्हाला रात्री ही क्रीम लावायला वेळ नसेल तर तुम्ही दिवसा कोणत्याही वेळेला ही क्रीम लावली तरीही चालेल. आता आपल्याला याबरोबरच काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. थंडी आहे त्यामुळे आपल्याला तहान कमी लागते, परंतु आपल्या शरीराला पाण्याची तेवढीच गरज असते जेवढी उन्हाळ्यात असते. त्यामुळे भरपूर पाणी प्या. हिरव्या पालेभाज्यांचाही आहारामध्ये समावेश करा, फळांचे सेवन करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेच शेअर करा.